संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सभा करताना खरंच मनापासून आनंद होतो, कारण का सभेला विजयदादांचे पाय लागलेत हे आमच्यासाठी एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. पवार कुटुंब आणि मोहिते पाटील कुटुंबाचे पाच दशकाचे ऋणानुबंध आहेत आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला मी खरंच कितीही नतमस्तक होऊन आभार मानले तरी कमीच आहे, कारण संघर्षाच्या काळात आपण अडचणीत असतो जेव्हा जो माणूस आपल्याबरोबर उभा राहतो ना तोच खरा आपला असतो. एरवी सगळे सगळेच पोचतात सगळीकडे, पण जेव्हा संघर्षाची वेळ येते तेव्हा विजयदादा तुम्ही ज्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांबरोबर उभं राहिला त्याबद्दल मी तुमचे मनापासून तुमच्या आणि तुमच्या सगळ्या कुटुंबाचे मनपूर्वक आभार मानते.